तर्फे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला राज्यस्तरीय ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचं भव्य आयोजन महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये हॉलमध्ये करण्यात आलेलं आहे. आजच्या या त्यानिमित्त.
उपस्थित आजच्या या पत्रकार परिषदेला महात्मा फुले शिक्षण संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष माननीय श्री गुलाबरावजी चिचाटे साहेब, तसेच या परिषदेला उपस्थित ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाच्या संयोजिका माननीय डॉक्टर अलकाताई झाडे, उपस्थित ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला लागलेले सहसंयोजक माननीय श्री डॉक्टर माननीय श्री राजेंद्रजी पाटील, तसेच ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला दुसरे सहसंयोजक म्हणून मी प्राध्यापक पंकज कुरळकर, सोबतच संस्थेचे संचालक आदरणीय देवेंद्रजी काटे आणि ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला मोठ्या हिरिरीने सहभाग घेणाऱ्या डॉक्टर पुष्पाताई तायडे मॅडम या उपस्थित आहेत आणि आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, माध्यमाने मी आपण सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिराव फुलेंचे मानवतावादी विचार आणि त्यांचं कृतिशील कार्य या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे राज्यस्तरीय दुसरे राज्यस्तरीय विचार साहित्य संमेलन महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये घेत आहोत. खऱ्या अर्थाने समाजामध्ये शिक्षणाची जी काही ज्योत होती ती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी अठराव्या शतकामध्ये जी लावली आणि स्त्री शिक्षण ज्याला आपण म्हणू शकतो, स्त्री शिक्षणाचे प्रणेते सर्वप्रथम भारतामध्ये जर कोणी असेल तर ते महात्मा ज्योतिराव फुले आहेत. आणि या महात्मा फुल्यांचा ज्याला आम्ही आधुनिक भारताचे ज्याला आपण म्हणू शकतो की खऱ्या अर्थाने समाज क्रांतिकारक, की समाजामध्ये पहिली क्रांती जर कोणी घडवून आणली ज्याच्यामध्ये समाजामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व आणि न्यायावर आधारलेली समाजव्यवस्था तुम्हाला आम्हाला पाहिजे असेल तर ती क्रांती जर कोणी घडवून आणलेली असेल तर क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आणली. म्हणूनच या समाजामध्ये आजही जे काही घटक आहेत सर्व सर्वांगीण समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा, आजही अनेक अर्थाने आमचा समाज अनेक म्हणजे ज्याला दीनदुबळ्या अवस्थेमध्ये जगत आहे, मग त्यांना फुल्यांचे विचार जगापर्यंत पोहोचवण्यासाठी महात्मा फुले शिक्षण संस्था नेहमी समाजामध्ये अग्रेसर कार्य करत असते. आज महात्मा फुले शिक्षण संस्था ही विदर्भातील एकमेव शिक्षण संस्था आहे की ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांचे कार्य मोठ्या प्रमाणामध्ये समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आज महात्मा फुले शिक्षण संस्था करत आहे. म्हणूनच ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलेंचे विचार आज या समाजाला किती अंशी ज्याला आपण म्हणू शकतो, लोक आजच्या लोकशाहीमध्ये ते किती महत्त्वपूर्ण आहेत हे पटवून देण्यासाठी आज आम्ही ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना मी आवाहन करतो, नागपूर जिल्हा असो की विदर्भातील सर्व जनतेला मी आवाहन करतो यामार्फत की त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनासाठी दिनांक आठ डिसेंबर रविवारला सकाळी आठ वाजता महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्रांगणात यावं. प्रामुख्याने या शिक्ष या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला उपस्थित संमेलनाध्यक्ष म्हणून माननीय उत्तमजी काळे आहेत, उत्तमजी कांबळे आहेत, सुप्रसिद्ध साहित्यिक वक्ते नाशिक, तसेच उद्घाटक म्हणून माननीय सुप्रिया माननीय रजियाताई सुलताना सुप्रसिद्ध साहित्यिक आहे, पुरोगामी विचारवंत आहेत त्या, आणि स्वागताध्यक्ष म्हणून महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय प्राध्यापक अरुण पवार सर या ठिकाणी उपस्थित राहतील. सोबतच या कार्यक्रमामध्ये पहिलं जे सत्र आहे ते परिसंवाद आहे, ज्यावरती माननीय उद्घाटनीय सत्र आहे. त्यानंतर पहिलं सत्र आहे, त्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये दुसरं सत्र ज्याला आपण म्हणू शकतो तो परिसंवाद आहे. त्यामध्ये माननीय शहीद जमिनी मॅडम आहेत, डॉक्टर प्रवीणजी बनसोड आहेत, डॉक्टर भगवान पायके आहेत, डॉक्टर जयश्रीताई सातोकर आहेत. यांच्या माध्यमाने फुल्यांच्या विचारांचा खऱ्या अर्थाने समाजावरती होणारा परिणाम आणि आज समाजाला काय फुलेंची फुलेंच्या विचारांची गरज आहे आणि ती किंबहुना समाजापर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठीच या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरं ज्याला आम्ही तिसरं सत्र म्हणतोय, उद्घाटनीय सत्र आणि हे परिसंवाद तिसरं सत्र आहे ते काव्य संमेलन आहे की ज्योतिराव आणि फुले, कारण त्या काळामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी कविता केलेल्या होत्या. या कवितेमध्ये तिने जो गा काव्य ज्याला आपण काव्य फुले नावाचा जो काही कविता संग्रह लिहिलेला होता, त्या कवितेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणतात की शूद्रांना शिकण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने माणसातले पशुत्व हटते पहा जरा. हे जे काव्यपंक्ती आमच्या तुम्हा आम्हा सर्व समाजातील सर्व घटकांना सांगितलेला होता, त्याच विचारांवरती फुल्यांच्या आणि ज्योतिरावांनी लिहिलेले जे काही साहित्य आहे त्यावरतीच आजचं हे काव्य संमेलन आम्ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सोबतच समारोपीय सत्र त्यानंतर होईल. त्या समारोपीय सत्राला सत्यशोधक चित्रपट निर्माते, आम्ही जो सत्यशोधक चित्रपट आलेला होता महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विचारांवरती, त्या सत्यशोधक चित्रपट निर्माते प्राध्यापक निलेश दौंडकर दौंडकर सर उपस्थित राहतील. माननीय प्राध्यापक संजयजी नाते, चंदू पाखरे गीतकार होते सत्यशोधक चित्रपटामध्ये, तेही उपस्थित राहतील. असं भव्य दिव्य आयोजन महात्मा फुले शिक्षण संस्थेतर्फे या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचं आपण केलेलं आहे. आपण सर्व म्हणजे आमंत्रित आहात. आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी आपण सुद्धा आमंत्रित आहेत. त्या माध्यमाने समाजातील इतर घटकापर्यंत आपण मोठ्या उत्साहाने, कारण साहित्य संमेलन आज होत नाही आणि साहित्य संमेलनाला वर्ग मिळत नाही. आज सोशल मीडियामध्ये जगत असताना आजचा तरुण वर्ग हा सर्व मोबाईलच्या मागे लागलेला आहे. त्याच्यामुळे वैचारिक क्रांती होणे आज समाजामध्ये गरजेचं आहे, कारण परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे. म्हणून महापुरुषांचे विचार जोपर्यंत या समाजातील तळागाळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ही वैचारिक क्रांती घडून येणार नाही. म्हणून अशा साहित्य संमेलनाचं आयोजन होणे फार गरजेचं आहे आणि महात्मा फुले शिक्षण संस्था हेरारीने तो पुढाकार घेऊन समाजातील तळागाळापर्यंत हा विचार पोहोचवण्याचं कार्य अनेक वर्षापासून करत आहे. त्यातील एक भाग म्हणून ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलन दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ला महात्मा फुले शिक्षण संस्थेने मोठ्या उत्साहाने आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आव्हान करतो, समाजातील जनतेला आव्हान करतो की त्यांनी या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
याच्यामध्ये एक असं बघितलं जातं की बाकी जशा थोर महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतात त्या प्रमाणात महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुले यांच्या जयंत्या फार कमी होताना दिसतात किंवा म्हणजे तसा वाजागाजा नसतो बाकी जशा असतात. याचं कारण काय आहे? म्हणजे कुठेतरी तुम्ही प कमी पडताय की समाजात त्यांच्याविषयी तेवढं अजून ज जागृती आली नाही किंवा त्यांना इम्पॉर्टन्स देत नाही, असं काय म्हणायचं तुम्हाला?
यांचा यांच्या प्रश्नाला आणखी एक माझा जोड प्रश्न आहे.
त्यासाठी काय आहे? हा हा
जसं आता वाजागाजा मॅडम म्हणतात, त्यांचा विचार दूरपर्यंत पोहोचण्यासाठी काही निबंध
हा हा
हां.
स्पर्धा या ॲक्टिव्हिटीज कुठपर्यंत काही?
महात्मा
महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या संमेलनानिमित्त आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यानिमित्त तुम्ही जे प्रश्न केलेले आहेत त्याचं उत्तर असं आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती आई सावित्री आई फुले या कुठल्या समाजाच्या नाहीत. त्यांनी मानवतावादी, विज्ञानवादी, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि उद्योगामध्ये क्रांती केलेली आहे. या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण फक्त एवढं बघितलं आहे की महात्मा ज्योतिबा फुले किंवा सावित्रीबाई फुले यांना समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ अशीच उपाधी दिलेली आहे. परंतु महात्मा ज्योतिबा फुलेंचं व्यक्तिमत्व हे ऑलराऊंडर होतं आणि ते सर्व जगातले सर्वात मोठे श्रीमंत उद्योजक होते त्या काळातले. आणि त्यांनी संपूर्ण जो पैसा कमवला त्या पैशामधनं त्या पैशाचा उपयोग समाजक्रांतीसाठी केला आणि त्यांनी त्यावेळेस कुठलाही दुजाभाव केला नाही. त्यांच्यासाठी मानवतावाद हा सर्वात मोठा धर्म होता. आणि जसं आपण प्रश्न केला की त्यांना बा आपलं कार्य जे आहे, कार्य प्रत्येकजण आपापल्या परीने करून राहिलेले आहेत. प्रत्येक गावखेड्यामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्यांचे पुतळे सुद्धा दिसतील आणि त्या त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त जयंती, पुण्यतिथी सावित्रीबाई फुले आणि या सर्व महान व्यक्तींची साजरी केल्या जातेच. फक्त एवढंच आहे की त्याला मीडिया म्हणा, पब्लिसिटी जास्त मिळत नाही त्या कार्यक्रमाला आणि त्याच्यामुळे कुठेतरी अवेअरनेस हा जो आहे हा थोडासा कमी आहे. आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हा सर्वांची, आमची सुद्धा आहे. आणि त्यांच्या कार्याला, त्यांचं एवढं मोठं कार्य आहे की दोन मिनिटामध्ये ते आपल्याला सादर करता येणे शक्य नाही. तर मीडियानीच त्यांच्या कार्याचा ओवापोवा जर केला आणि जनमानसापर्यंत त्यांचे विचार पोहोचवले, आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत आहोत आणि तुम्ही सुद्धा तसाच जर प्रयत्न केला तर नक्कीच त्यांचे विचार तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आज ती काळाची गरज आहे. आणि भारतरत्न त्यांना मिळावा म्हणून फक्त संस्था नाही, इतर सामाजिक संस्था सुद्धा कार्य करत आहे. सरकारपर्यंत ती मागणी अगोदर पोहोचलेली आहे. परंतु जसं पंकज कुरळकर आमच्या मित्रांनी जसं सांगितलं, तर सरकारमध्ये असलेल्या लोकांनी सुद्धा त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. सामाजिक संघटना या कुठेतरी कमी पडतात आणि महात्मा फुले शिक्षण संस्था ही प्युअर सामाजिक संस्था आहे. ही कुठल्याही राजकीय पक्षाची बांधिलकी नसल्यामुळे किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेली नाही, त्याच्यामुळे आमचा प्रयत्न हा आमच्या परीने कमी पडतो. आणि हाच जर प्रयत्न पत्रकारांनी मांडून घेतला, इतर संघटनांनी बांधून घेतला, कॉर्पोरेटनी जर तो लावून घेतला तर महात्मा ज्योतिबा फुलेंना एका दिवसामध्ये सुद्धा भारतरत्न जाहीर करता येऊ शकतो. आणि असे नियम आपल्या सरकारने याच्या अगोदर घेतलेले आहेत. त्याच्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये आमची मागणी आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना की त्यांनी ज्या पद्धतीने नोटबंदी एका रात्रभरामध्ये केली, त्या रात्रभरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना फुले या दोघांनी दाम्पत्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा आणि ही ताकद मोदींमध्ये आहे आणि त्याची अपेक्षा सर्व बहुजन समाज आणि इतर समाज बांधव करत आहे. हा जर निर्णय त्यांनी घेतला तर नक्कीच सर्वांना त्याच्याबद्दल आनंदच होईल आणि सर्व देशातून त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन सुद्धा करण्यात येईल.
शिक्षण संस्था फुल्यांचं कार्य तळागाळातील समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आजही तितक्याच हिरिरीने समाजापर्यंत पोहोचवे यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
सर, परिसंवादाचे विषय काय?
मॅडम, परिसंवादाचे जे विषय आहे त्या विषयामध्ये सत्यशोधकीय अजातीय क्रांती लढा म्हणून आहेत, सोबतच सत्यशोधकीय एक आधुनिक जीवन पद्धती, कारण.
हं.